पत्रकार रामेश्वर उबाळे यांना वाटूर येथील आरोग्य अधिकारी यांच्याकडून मारहाण. परतूर तालुक्यातील वाटूर फाटा येथे प्राथमिक आरोग्य केंद्र असून तेथे पत्रकार इलाज करण्यासाठी गेले असता तेथील आरोग्य अधिकारी हे हॉस्पिटलला हजर नसल्यामुळे पत्रकार यांच्या सहकार्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राचा दरवाजा बंद असल्याचे त्यांनी हॉस्पिटलची शूटिंग काढून घेतल्यामुळे तेथील काही कर्मचाऱ्यांनी आरोग्य अधिकारी यांना फोनद्वारे माहिती दिली असता आरोग्य अधिकारी वाघमारे मॅडम ह्या त्यांच्या काही लोकांसोबत आल्या आणि तू आमच्या हॉस्पिटलचा बातम्या लावतोस म्हणून त्यांनी सोबत आणलेल्या लोकांना धरून पत्रकार रामेश्वर उबाळे यांचा उपचार न करता गेटच्या बाहेर नेऊन मारहाण केली. एवढ्यावर थांबले नसून त्यांच्याविरुद्ध परतूर पोलीस स्टेशनला जाऊन खोटी फिर्यादही दिली व पत्रकार हे दारूच्या नशेत येऊन आम्हाला हमेशा त्रास देतात असे त्यांनी त्यामध्ये सांगितले आहे. सामान्य रुग्णालय हे आरोग्यसेवेसाठी असल्यामुळे इथे प्रत्येकाचे सेवा केली गेली पाहिजे, परंतु आरोग्य अधिकारीच जर अशा प्रकारे वागत असतील तर सामान्यांचं काय?
तुम्ही सध्या कुठे आहेत?
घरी.
बरं, तुम्ही कशासाठी आले ते हॉस्पिटलला?
गाडी स्लिप झाली तर पडला. पोराने घरी आणून घातल्यामुळं मी गाडी बोलवली आणि गाडीत दवाखान्यात आणलं.
बरं, कोण होता तुमचा?
काय?
ॲक्सिडेंट झाला तो कोण होता?
मुलगा आहे ना माझा.
बरं, काय नाव त्याचं?
रामेश्वर सोपान उबाळे.
बरं, तो ड्रिंक करतोय का?
नाही.
बरं, आणि तुम्ही हॉस्पिटलला येऊन किती वेळ झाला आहे?
1.5 ते 2 तास झाले इथे येऊन.
बरं बरं, ठीक.